कधी आम्हाला दिसले बी नाहीये.
कोण?
मुरलीधर मोहोळ आम्हाला माहित बी नाही, आजच नाव माहिती आहे आम्हाला.
कुणाची चर्चा चालू आहे सध्या इकडे?
धंगेकरची.
धंगेकर.
हा.
पाहिले का तुम्ही धंगेकरांना?
पाहिलंय की.
म्हणजे धंगेकर भाऊ जसे आल्यात तसं तर आमचे कामं सगळे हे करतात.
इथं रवींद्र धंगेकर, मुरलीधर मोहोळ, कोणाची हवा चालू आहे इकडे?
धंगेकरांची हवा चालू आहे.
धंगेकरांची का?
कारण की ते एका वर्षात इथं 5 वेळा आलेत. जो आमदार 5 वर्षात इथं एकदा येऊन जातो, ते एका वर्षात 5 वेळा येऊन गेले.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा AB Marathi न्यूजमध्ये. puneloksabha मतदारसंघाची निवडणूक अत्यंत जवळ आलेली आहे. 13 तारखेला मतदान होत आहे आणि या ठिकाणाहून महायुतीकडून भाजपचे मुरलीधर मोहोळ, महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे अशी तिहेरी जी काही लढत आहे ती puneloksabha मतदारसंघामध्ये होते. आणि 13 तारखेला या तिघांपैकी कोण दिल्लीला जाणार याचा जो फैसला आहे तो पुण्याची जनता करणार आहे. पुण्याची जनता नक्की काय विचार करते हे जाणून घेण्यासाठी सध्या मी पुण्यामध्ये आहे. काही नागरिक आपल्यासोबत आहेत. राम राम.
राम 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 राम.
काय म्हणते पुण्यात वातावरण?
पुण्यात काय वातावरण, धंगेकर.
धंगेकर. काय कारण, काय धंगेकरांचं वातावरण असायचं?
धंगेकर हा माणूस चांगला आहे. कामं करणारा बी, गोरगरिबांच्या कायम पाठीशी राहणार आहे.
गोरगरिबांच्या पाठीशी राहणार आहे.
पाठीशी राहणारा माणूस.
काय तशी एखादी उदाहरण आहेत का त्यांनी पाठीशी उभं राहिले असं?
आहेत ना, भरपूर पाण्याचे वगैरे प्रश्न इथले, पाईपलाईन, रस्ते. आताच्या काळात तर त्यांनी एवढ्यात केले आमदारकीला निवडून आल्यापासून.
तुम्ही काय करता?
मी रिक्षा ड्रायव्हर आहे.
रिक्षा ड्रायव्हर. आता सगळीकडे फिरतात चाल, काय वातावरण आहे आसपास सगळं?
हो. नाही, सगळीकडे धंगेकरांचंच वातावरण आहे.
सगळीकडे धंगेकरांचं वातावरण.
म्हणजे माझ्या माहितीनुसार तरी धंगेकर आहे म्हणजे.
बर, पुढचे उमेदवार मुरलीधर मोहोळ माहित आहेत का तुम्हाला?
हो, माहिती आहेत ना.
ते महापौर होते, त्यांनी काय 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 काम केले ह्या भागात?
काय ते आता आमच्याकडे कधी आले नाही, दिसले बी नाही आम्हाला. पुण्याचे महापौर होते हे आज तर कळलंय मला. पण त्यांच्या कारकिर्दीत तर कधी इकडं तर दिसलेच नाही आम्हाला.
दिसले नाहीत
कधी, म्हणजे आमच्या भागात तर नाही दिसले. बाहेर काय केलं असेल तर माहित नाही.
मग ह्यावेळेस काय करतील पुणेकर?
पुणेकर निवडतील धंगेकर.
पुणेकर धंगेकरांना निवडतील.
हो.
बर, ठीक आहे. अजून काय लोक आपल्या सोबत आहेत इथं? काय आहेत की महिला? कुठं आला? इकडून आला होय घाबर. बरं ठीक आहे. या ठिकाणी काय महिला आहेत. नमस्कार. काय इकडं वातावरण काय चाललंय निवडणुकीचं?
चांगलं आहे, चांगलं आहे. सगळ्या गोष्टी आम्हाला व्यवस्थित आहेत.
बर, कुणी केलं व्यवस्थित?
धंगेकर साहेब करतात आम्हाला.
धंगेकर साहेब करतात. इकडं काय चक्कर वगैरे असते का नाही धंगेकरांची?
हो हो, चक्कर आहे.
बर, काय करता तुम्ही?
आम्ही घरीच असतो.
घरीच असता. बरं, घरी काय काय अडचणी येत होत्या पहिल्या?
काय नाही, पाण्याचा प्रॉब्लेम, कशाचा प्रॉब्लेम झाला की ते सॉल्व्ह करतात.
बर.
त्यांची माणसं आहेत, काम करून घेतात वेळेवर.
काम करून घेतात.
हो.
दुसरे उमेदवार आहेत मुरलीधर मोहोळ, ते कधी आले का इकडं?
नाही आले ते अजून.
कधी आम्ही दिसलं बी नाही आम्हाला.
काय म्हणताय?
कधी आम्हाला दिसले बी नाहीये.
कोण?
मुरलीधर मोहोळ आम्हाला माहित बी नाही, आजच नाव माहिती आहे आम्हाला पडले मुरलीधर मोहोळचं.
नाव माहित नाही तुम्हाला? मग तुम्हाला कोणाचं नाव माहिती आहे?
धंगेकर.
धंगेकर.
माणूस चांगला आहे, गरिबाची जाण राखणार आहे.
काय जाण राखतात गरिबांची?
चांगले आहे गरिबाचे सगळे काम विम व्यवस्थित करतात.
कामे ऊस करतात.
हो.
ते तुमच्या भागात काय काम केली त्यांनी?
सगळे नळ हे संडास हे सगळे व्यवस्थित काम.
सगळे व्यवस्थित करतात.
हा हा.
डांबरी रोड.
काय म्हणताय?
डांबरी रोड करतात.
आधी रवींद्र धंगेकर आमदार व्हायच्या आधीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती काय बदल दिसतोय तुम्हाला?
खूप बदल आहे आमच्यात.
बदल आहे.
हो.
बरं. अजून काय ताई आपल्या सोबत आहे? काय ताई, नाव काय तुमचं?
छाया.
राहायला कुठं?
इथंच आहे.
इथंच राहायला आहे का? बरं, काय घरीच असता का? काय इकडं राज इलेक्शन लागले कळालं का नाही?
कळलंय की.
गाड्या वगैरे येत असल्या प्रचाराला इकडं रोज?
नाही, येतात की.
बर, कुणाची चर्चा चालू आहे सध्या इकडं?
धंगेकरची.
धंगेकर.
हा.
पाहिले का तुम्ही धंगेकरांना?
पाहिलंय की, आमच्या लग्नात आले होते की, शेजारी का 5 तारखेला थांबले होते.
बर.
हडपसरला.
बर.
लग्नाला आले होते.
लग्नाला येतात, सुखदुःखात येतात.
हा. येतात की.
बर, काय त्यांचा कसा वाटतोय स्वभाव तुम्हाला?
चांगला वाटतोय.
बर.
हा.
ते दुसरे मुरलीधर मोहोळ आहेत, ते कधी आले का इकडे?
नाही आले.
आले नाही.
नाही.
त्यावेळेस कसं होईल निवडणुकीचं मग?
कसं होईल म्हणजे?
ह्या भागात कुणाला जास्त मतं जातेली?
धंगेकरला.
धंगेकरला जातेली का? धंगेकरच?
आता का धंगेकर म्हणजे?
हम्म.
चांगलं आहे धंगेकर.
चांगले धंगेकर. बर, ठीक आहे. अजून काय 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 येतंय का बोलायला? बोला येतंय का?
नाही लावायचं.
होय रे, काय नाकावर पडला की?
हा, नाही, ती आग पण आली.
बर, काय इकडे काय चाललंय?
काय आमचं व्यवस्थित काम करतात, सांगितलं की जे वेळेवर येतात, काम करतात.
बर.
हा, इथे साप बीप निघतात, काळजी घेतात सगळे.
बर.
हो, ते चंबरचे ह्याचे काय काय अडचणी आल्या, सांगितलं की वेळेवर येऊन करून जातात.
बर बर.
तशी चांगली त्यांनी आम्हाला साथ दिली बरं का.
कोणी पण नाव राहिलं?
त्या धंगेकरनी. हो.
धंगेकरांनी काम केले. बर, काय अजून इथं काय काय अडचणी असतात तुमच्या भागात?
काय इथं साप निघत्यात, त्यांना सांगितलं, त्यांनी काळजी घेतात, व्यवस्थित माणसं बिनसं आणून करतात. शंभरचे काय निघलं, नळाची कामं निघली, सांगितलं की व्यवस्थित करतात.
बर. पहिलं जेव्हा रवींद्र धंगेकर आमदार व्हायचे तेव्हा कशी परिस्थिती होती?
ह्याच्या आधी काय नव्हतं. लयच हाल होतं ना पाण्याचे पण, संडास बाथरूमचे, घाणीचे, घाणी पण लय व्हायचे इथं.
बर बर बर.
आता व्यवस्थित जसं त्यांनी घेतलंय ना तसं मनावर घेतात काम सगळे.
आता सुरळीत चाललंय. ताई नमस्ते.
हो, सुरळीत चाललंय.
नमस्ते.
काय इथल्या काय अडचणी आहेत त्यांना, कसं वातावरण आहे इकडे?
आता म्हणजे धंगेकर भाऊ जसे आल्यात तसं आता आमचे कामं सगळे हे करतात.
बर बर.
त्यामुळे काय आता एवढा प्रश्न नाही आमचं म्हणजे.
बर.
आता ते म्हणल्या ते तुमचे काही काम असले तरी मध्यरात्री तरी आम्ही आवाज दिला तरी ते येतात की तुमची सगळी कामं करायला हे असतात.
बर बर. बर बर बर.
तर आता पाण्याचा प्रॉब्लेम होता, तो पाण्याचा त्यांनी आम्हाला वरपर्यंत सोय केली आहे तिसऱ्या मजल्यावर.
बर, बर.
आता म्हणल्या तर बिल्डिंगचं पण बघूया.
किती वर्षापासून राहताय तुम्ही इथं?
आता माझं लग्न आलं 16-17 वर्ष झाले मला.
बर बर इथं काय काय अडचणी होत्या आणि कसा बदल झाला परत?
आमचं घर म्हणजे आता जवळजवळ 50 वर्ष झाले असतील.
बर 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 दुसरे उमेदवार आहेत मुरलीधर मोहोळ, ते काय इकडे येतात?
त्यांना कोणी पाहिलं नाहीये. मी तर त्यांना पहिल्यांदाच बघितलंय. त्यामुळे त्यांच्याबद्दल हो, गाडीत दिसले रॅलीच्या वेळेस.
आले होते का इकडं? रॅलीच्या वेळेस दिसले.
हो.
बर. आणि धंगेकरांना किती वेळा बघितलं?
धंगेकरांना बराच वेळा म्हणजे ते स्वतः येतात, बघतात, काही प्रॉब्लेम असले तर विचार हे करतात. त्यामुळे त्यांना पाहण्यात येईल. पण मोहोळांना कधी पाहिलंच नाही, त्यामुळे काय सांगणार त्यांच्याबद्दल.
बर, त्यावेळेस इकडून मतं जास्त कोणाला जातील?
धंगेकरांनाच.
धंगेकरांना जातील.
म्हणजे काम करतात त्यांनाच हे आहे. आणि कधी काही प्रॉब्लेम असले तरी ते हे करतात.
प्रॉब्लेम
मेडिकल असू दे, कसं कोणतीही गोष्ट त्यांचं हे नसतं.
ठीक आहे. अजून काही महिला आपल्या सोबत आहेत. काय नाव काय तुमचं?
मालती परदेशी. मालती परदेशी.
इथं राहता काय?
हे काय खालचं घर आहे.
किती वर्ष झालं राहताय?
30 वर्ष.
काय तर रवींद्र धंगेकर, मुरलीधर मोहोळ, कोणाची हवा चालू इकडं?
धंगेकरांची हवा चालू आहे.
धंगेकरांची का?
चांगला माणूस आहे, चांगले कामं करतो, सगळ्यांचे बोललेली कामं.
हे सगळे म्हणायला लागले चांगला माणूस आहे म्हणून म्हणताय का?
नाही ना, आमचे तर कामं होतात, बिल्डिंगचे कामं सगळे करतात तेच.
बर, काय काय केलीत कामं त्यांनी?
बाथरूमची कामं केली, रोडची कामं केली.
बर. आणि रवींद्र धंगेकर आमदार व्हायच्या आधी?
आधी बी मग विजय घोलपना सांगायचं कामं करायला, मग ते करायचे कामं.
बर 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 बर.
आम्हाला नगर सगळंच नाही इथं धडणं मिळालेला.
मुरलीधर मोहोळांचं कसं काम आहे?
त्यांचं काम कधी केलंच नाही त्यांनी, आलेच नाही कधी इथं. ते आता आले इलेक्शनच्या टायमाला, आता त्यांची रिक्षा फिरते, आता कधी याच्या पुढे कधी आलेच नाही ते.
आले नाहीत. बर, त्यावेळेस काय होईल मग इकडून?
इकडून कोण धंगेकरच होणार, काय होणार आता?
धंगेकर होणार.
होणार.
पण ते आमदार की सोपी असती, आता खासदार व्हायचं आहे रवींद्र धंगेकर, दिल्लीत जाऊन प्रश्न सोडवतील का?
सोडवतील ना. आमच्या इथं आहे की विजय घोलप आहे ना, त्यांना सांगितलं की ते आमचे प्रश्न सोडवतात, त्यांना सांगून
प्रश्न सोडवतात. बर, ठीक. तिथं आहेत ताई. ताई, काय काय वातावरण आहे पुण्यातलं आणि काय सध्या अपेक्षा काय आहे तुझ्या तरुणी म्हणून?
आमच्याकडून तर धंगेकरच.
बर.
सामान्य माणसासाठी तरी धंगेकरच हवेत.
बर.
कारण की आम्हाला मुरलीधर मोहोळ माहीत नव्हते.
बर.
ते जेव्हा रॅलीला आले तेव्हा आम्हाला कळलं की हे मोहोळ आहेत.
बर.
धंगेकर आपले कसं नेहमी येऊन जाऊन इकडे आहेत. त्यांनी कामं वगैरे केल्यात, सगळ्यांसाठी केल्यात, कोणाचं काय काय असं ना, सगळ्यांसाठी काम आहेत त्यांची.
बर. काय अनुभव आहे तिकडल्या लोकांना धंगेकरांची?
सगळं सगळं प्रत्येक त्यांनी इथल्या लोकांचं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर पण दिलंय, प्रत्येकाची कामं केल्यात, सगळं त्यांनी केलंय.
सगळं त्यांनी केलं.
हो.
ह्यावेळेस इकडली लोक जास्त मतं कुणाला देतील मग?
धंगेकर.
धंगेकरांना.
धंगेकर.
कारण काय?
कारण की ते एका वर्षात इथं 5 वेळा आलेत.
बर.
जो आमदार 5 वर्षात इथं एकदा येऊन जातो, ते एका वर्षात 5 वेळा येऊन गेले.
बर.
त्यामुळं कसं इथल्यांच्या अपेक्षा जेवढे आहेत, त्याच्यापेक्षा जास्त कामं त्यांनी केले.
काम केलेत त्यांनी.
भरपूर
काम केलेत. तर अजून काही महिला आहेत त्या ठिकाणी, बघू त्यांचं काय मत आहे.
काय उन्हाळ्यात पाऊस सुरू झाला की? उन्हाळ्यात पाऊस सुरू झाला.
आता काय सगळं उलट पालटच चाललंय.
उलट पालटत चाललंय का नाही? राजकारणात जसं चाललंय तसंच झालंय हो आत निसर्गाचं पण.
मग काय तसंच आहे.
आहे की नाही?
बरोबर.
कसं चाललंय राजकारणाचं? पहिलं कसं होतं राजकारण, आता कसं झालंय?
आता बी चाललंय की व्यवस्थितशीर चाललेलं आहे.
व्यवस्थित चाललंय.
हा चाललंय की.
बर, आमदार कोण आहेत तुमच्या इथले? आमदार कोण आहेत?
आमदार आता हेच की.
कोण?
काय ग नाव? हा, रवींद्र धंगेकर.
रवींद्र धंगेकर. ते आता खासदार व्हायला उभं राहिलेत, माहित आहे का तुम्हाला? खासदारकीसाठी उभं राहिलेत.
हो बरोबर आहे.
काम केलेत का काय त्यांनी आमदार म्हणून?
काम चालल्यात की. जे लोकांना आमच्या इथलं विजू घोलप आहेत त्यांच्यापर्यंत जातं, तिथून पुढे त्यांच्याकडे पोचतो होतो.
बर, पण काम होतात का?
हा, लोकांना पाठवतात की कामांसाठी.
काम होतात.
हा, आणि आता काय राहिलेत ना ती कामं आता हे इलेक्शन झाल्यावर करतील की.
करतील.
हो.
खासदार झाल्यावर दिल्लीला गेले मग परत बघायचे का तुमच्याकडे?
असं असं शक्यच नाही होणार. आम्हाला खात्री आहे त्यांची.
खात्री आहे?
हा मग.
कशी काय खात्री एवढी?
खात्री म्हणजे तशी त्यांनी कामं सगळीकडेच चालू आहेत.
बर.
आता सिटीमध्ये बी रोडची याची कामं कुणाची चालली आहेत? त्यांच्याकडचीच चाललेली आहेत.
बर.
आणि आमच्या इथं बी तेच चाललंय.
बर, काम होतील असं वाटतंय?
हा, होणार ना.
बर, ठीक आहे. ताई, काय नाव तुमचं?
सोनाली गायकवाड.
गायकवाड. बर, किती वर्षापासून राहता इथं?
16 वर्ष झाले.
16 वर्ष झाले. काय या भागात काय बदल झालाय का नाही तुमचा?
खूप झालाय बदल.
झालाय?
हो.
कुणामुळे झालाय?
रवींद्र धंगेकर म्हणून.
त्यांनी सांगितलं म्हणून सांगताय?
नाही नाही, ते आम्ही फोन ह्यांना भाऊजींना सांगितलं की ते लगेच येतात काम करायला. हो, असं थांबतच नाही काम.
बर. ते मुरलीधर मोहोळ आहेत, माहित आहे का तुम्हाला उमेदवार?
माहिती पण आम्ही पाहिलंच नाही कधी. त्या दिवशीच पाहिलं इथं आल्यावर रॅलीला.
पाहिलंच नाही याच्या आधी. ते भाजप म्हणते आम्ही हे चालू केली, ती रेल्वे चालू केली वरची.
हो, मेट्रो केली, पण आम्ही नाही कधी बसलो त्याच्यात.
बर, मेट्रोचा काय फायदा तुम्हाला?
नाही.
नाही. बर, ठीक आहे. अरे काय मतदान येत आहे तुम्हाला अजून? इथे एक ताई आहे, त्यांना बोलू. हा, बरं, नाव तर सांगा फक्त. धनश्री. काय धंगेकरांनी काम केलं का ह्या भागात?
हो, केलेत ना.
केले. काय काय झाले तरी?
बरेच झाले. जेवढ्या जेवढ्या आम्ही कंप्लेंट्स दिल्या होत्या त्या सगळ्या केल्यात त्यांनी.
बर, कंप्लेंट गेल्या की लगेच काम होतं?
हो हो हो, घेतात.
ते काम बरं.
करतात, लगेच घेतात काम करायला.
ते मुरलीधर मोहोळ, वसंत मोरे त्यांचं कसं आहे इकडं काम?
नाही, ते अजून एवढे माहिती नाहीत आम्हाला. नाही, इकडे येतच नाही जास्त.
माहिती नाही तुम्हाला? इकडे येतच नाही. बरं. चला, ठीक. चला तर काय रे गँग तुम्ही फिरताय बरोबर. तुला काय बोलायचं आहे का? हा, काय बोल बोल लवकर पटा दिशी.
आम्ही क्रिकेट खेळत होतो, आमचा रोड बनवला. क्रिकेट खेळायला जागा नव्हती, आमचा रोड बनवला धंगेकरांनी.
काय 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 काय? कुणी? धंगेकरांनी जागा, म्हणजे त्याला क्रिकेट खेळायला जागा नव्हती, ती रोड बनवलाय धंगेकरांनी असं म्हणते. तर या प्रतिक्रिया आहेत. रवींद्र काय रे बाळा, हा तुला काय सांगायचं आहे? ये पटाक दिशी पटकन, आम्हाला जायचंय.
धंगेकरांनी आमच्या बिल्डिंगचे खूप कामं केलेत. कसं टाकी हे केली आहे, मागची जागा चांगली केली आहे, डांबर हे टाकले. तर माझं मत, माझ्या घरच्यांचं मत तर धंगेकरांनाच जातं, कारण की ते जरूर हे असं ज्यांना गरज आहे त्यांनाच ते हे करतात.
मदत करतात का?
मुरली मोहोळ काहीच नाही करत, ते फक्त म्हणतात वोट द्या वोट द्या आणि काही नाही करत.
कोणी शिकवलं तुला हे बोलायला?
आम्हालाच माहिती, कारण की धंगेकरच चांगले आहेत.
धंगेकर का बरं चांगले आहेत?
कारण की ते सगळे काम करतात.
आमच्या बिल्डिंग मध्ये येतात.
तुम्ही आमदार कधी बघितला होता का ह्याच्यापूर्वी?
नाही.
हो, फक्त धंगेकरच.
धंगेकरच आमदार बघितला का? होय रे.
मागच्या वर्षी पण धंगेकरच निवडून आलेला.
मागल्या वेळेस निवडून आला होता. बरं, ठीक आहे. मत नाही त्यांना, सोबत फिरते म्हणून सहज विचारलं त्यांना. तर या प्रतिक्रिया आहेत लोकांच्या आणि एकंदरीतच कौल काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले. आणि आता नंतर 2 दिवस सुद्धा मी पुण्यात आहे, वेगवेगळ्या भागात फिरून नक्की धंगेकरांचं काम लोकांना भावतं की मुरलीधर मोहोळांचं की वसंत मोरेंचं, लोकांमध्ये काय चर्चा आहेत, दिल्लीला खासदार म्हणून इथली जनता कुणाला पाठवते हे आजपासून अजून 2 दिवस आपण पुण्यामध्ये जाणून घेणार आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Pune.